हॅलो फ्रेंड्स, सकाळी उठले होते, लवकरच उठले होते आज मी. ब्रश करून चाय घेतला होता आणि झाडू पण मारायला घेतला होता. ते तिकडे मी माझ्या मुलासोबत बोलत होते. मुलगी पण उठली होती, ती पण खूप विचकपणा करत असते, तिच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं. सकाळी लवकर लवकर कामे आवरून घ्यायचं, मला लवकर निघायचं होतं. आज मी माझ्या माहेरी जाणार होते, माझ्या भावाला बघण्यासाठी जाणार होते. त्यामुळे म्हटलं पूर्ण संपूर्ण घर झाडून घेतलं, अंगण पण झाडून घेतलं. काल खूप पाऊस आला आमच्याकडे, त्याच्यामुळे अंगणामध्ये कचरा पण खूप पडला होता. खूप सारे झाडे आहे आमच्या पुढे मागे, त्यामुळे कचरा पण खूप असतो, खूप पडतो आणि खूप कचरा पडून साचलेला असतो. त्यामुळे अंगण पण झाडून कचरा फेकून दिला होता. मागे पुढे झाडेच झाडे आहे, त्यामुळे खूप पाणी पडतात आणि खूप पाऊस आला काल रात्री आमच्याकडे. सारखा सतत पाऊस चालूच असतो आणि त्यामुळे मी म्हटलं आज मला जायचं होतं म्हणून आज थोडा छोटासाच व्हिडिओ मी टाकला आहे. झाडून पण झालं होतं, झाडून पण घेतलं, दोन्ही पण अंगण झाडून घेतले होते. खूप सारे पानं पडले होते, त्यामुळे मुलगी पण माझ्या मागे मागेच करत होती. ती पण मला काही सकाळी कामं करू देत नाही. मुलगा पण उठला होता, त्यामुळे सकाळ रात्रीचे भांडे पण होते, ते पण घासायचे होते. आपल्याला कुठे जायचं असलं तरी कामे करूनच जावं लागतं. रात्रीचे भांडे पण पुष्कळ सारे पडले होते, ते पण घासून घेतले होते. गॅस पण पुसून घेतला होता. सर्व लवकर लवकर आंघोळी करून आम्हाला लवकर निघायचं होतं, कारण संध्याकाळचं खूप आभाळ होतं आणि हररोज पाऊस येतो, त्यामुळे लवकर जावं म्हटलं, कारण आमचं गाव खूप आउटसाईडला आहे, वेळेवर काही मिळत नाही, त्यामुळे लवकर निघायचे होते मला. सर्व किचन आवरून घेतलं होतं. कुठे जायचं असलं तरी बाईच्या जातीला घरातले कामं करूनच निघावं लागतं, त्यामुळे जाण्याची पण घाई असते कुठं आपल्याला, तर आपल्याला घरातले कामं संपूर्ण आवरूनच निघावं लागतं. कसं व्यवस्थित केलं म्हणजे आपल्याला तेवढं हे राहत नाही. त्यामुळे मी भांडे पण झाले होते. त्यानंतर आंघोळी करायच्या होत्या, पाणी पण साईडला गरम करण्यासाठी ठेवलं होतं. मुलीची पण आंघोळ करून द्यायची होती आणि मग निघालो होतो गावाला जाण्यासाठी. आम्ही बसस्टॉपवर आलो होतो, बस यायची होती तर आम्ही बसस्टॉपवर थांबलो होतो. बस लागायचीच होती, पुष्कळ वेळ बस आम्हाला मिळाली नाही. पुष्कळ वेळाने बस आली होती, त्यामुळे आम्ही बसस्टॉपवर थांबून होतो.